नमस्कार गाईज, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे Yadu Mhatre vlogsमध्ये. आणि मित्रांनो, आज चाललो आहे मी अ, चिचकुंडावर, म्हणजे एक भिवंडीमध्ये प्लेस आहे, तिथे पाण्याचा म्हणजे फ्लो असतो नदीसारखा, तर तिकडे चाललो. तर बघा व्लॉग पूर्ण बघा, फुल एन्जॉय करणार आहे. सगळेजण मामाची मुलं, मा मावशीची मुलं वगैरे आहेत, विकी वगैरे आहे, समीर वगैरे. आम्ही चाललो आता, तर चला भेटू आता तिकडे जाऊ. मी खारबावला चाललो आता आणि इथून मग तिकडे पुढं जातो. चला तर भेटू आपण तिकडे गेल्यावर. आणि पोचलो आता. चला, हे बघा सगळीजण रेडीच आहेत. कुठे जायचं आहे? कुठे जायचं आहे?
डेपिवली.
डेपिवलीला. वरती कोण आहे? चला चाललो आता सगळेजण. जेवण बिवण बनवलं की नाही?
कोणीच नाही घरात, सगळी पार्टी.
मग अरे भाई फुल मजा आहे, मजा येणार आहे.
पप्पा त्याला पाठीला कम ऑन Baby.
Come on, baby. कुठे जायचं आहे समीर?
तकली गँग.
डेपिवली. डेपिवलीला काय आहे आपण तिकडं?
काही नाही तिकडे.
काय मशीनवर टोणगा चाललाय का तू? मशीनवर टोणगा चाललाय
तकली तकली जोलाला
तुला चालू टोनगा
तू. तू चाललाय म्हणून तुला आठवण आली.
जागृत झाली.
गाडी घ्यायला रडतय त्या.
ना मग कनाल चाललं पाण्यात भिजत.
पैसे नाही
तू आहे ना काही नाही अंदा अंदा म्हणजे अंदा
चला मी चालत येते, चला चला मी चालत चालत येते, चला मग पदयात्रा तिले तिलेरची पदयात्रा करू.
कोण त्याच्या त्याच्या पारे जिरलेली ना, त्याच्या पारे जिरलेली पाच पंधरा झालं.
किल्ल्याची भाजी.
काय
काय करते? ए व्हिडिओ करायला लागला तुला लगेच.
आज युट्यूबर आहे तो, आधार आधार सबस्क्राईब
हॅलो
काय काय आहे काय आहे काय आहे काय आहे काय आहे?
झाले, युट्यूबर आहे तो, आधार सबस्क्राईब
युट्यूबर काय आधार काय नाही नाही हे झालेलं तो बायला ठीक आहे.
आहे. माझं सव्वीस आहे.
सव्वीस जण.
मी एकट्याच्या.
काय माझं माझं पंचवीस चालतंय.
राजन काकाचा बर्थडे मिस केलं का तुम्ही?
चला आता फोन कर, फोन कर, फोन कर, फोन कर.
पाचशेनी पाठवणार रे आता बापू कपडे.
झोपल्यानंतर नंतर येताना येताना बोलूया ना, येताना बोलला ना पार्टी मागा, दोन तीन बकरे दिले.
दोन तीन बकर.
त्याला एक कोंबडा दिला का त्यांच्या माहितीये का? बोलते वलन मेलो कोंबडा.
नाही मी वाला मरत नाही.
हो
हो, तुझ्या बापाने वलान मारलेलं कोंबर.
पण वाला मरला तुमचा बकरा अंदर चोपून घ्या माझा.
चला गाईच निघलो आता आम्ही सगळी जण चाललोय. तीन गाड्या घेतल्या. रडा होता गाडी घ्यायला, त्या आयला तर रडे आहे ह्यो.
पंचवीस रुपयाचं पेट्रोल टाकते.
पंचवीस रुपयाचं पेट्रोल टाकले म्हणून
ते यांची टायर पारे कुठले
पाच पंक्चर होते, पाच.
पाच पंक्चर नाही. अरे बालकुमला आलतो बघ आम्ही, चौथा पंक्चर करते आमचे पारच जिरले का
हा.
यो वैभव भाऊ तो गाडीवर लढते.
बोलते.
त्या आयला तर मग आता काय करा होता? आता काय, आता काय केला?
पुढच्या डायरा नावा का मी मग पुढच्या डायरा.
<laughs> किंग टिट्ट्या. आता चाललेलो इकडं तर रस्त्यातच दिसलाय. टोणगा तयार आहे ना, झाला तयार, रेडी आहे फुल. जाता आता दिसलाय लाकिवली गाव आहे, इथलाच आहे टिट्या. काहीच आता आलो आम्ही चिंबीवाडा चिकन घ्यायला. तर फेमस चिकन असतंय. हे बघ,
टेस्ट काय?
बोल ना विकी, बोल काय तरी बोल.
हा काय आता बोला, आता मेल्यांच्या तिडके आता सोनूच्या जवळ आता जरा चवीन फरक पडायला लागला, म्हणून जरा एक राहिलो होतो.
चिकन घ्यायला आले. <laughs> ती टेस्ट चेंज पाहिजे का?
हा त्याच ना.
सोनूचा समोर समोरच आहे यांचा दुकान.
तो सिगरेट बिडे पोपट तो
काय भिडे रे काय नाही बाला बाला
बागा.
हा भिडून जातो बाल्याला बाला.
<laughs>
नाही तो जुडून नाही जुलून येते रेशम गाठी.
कंडल कंडल अशी आहे कंडल.
आता भिडल काठीला काठी. बाबू तू करू शकते आता.
बाबू
अरे ए आता रंग दररोज आता तरवाल पिवली.
बाबू करू शकते.
तो घुंगरूवर घुंगरू
चला जावा, आता झालंय तिथे आणि जाऊ आम्ही, निघतो तिकडे जा देपिवलीला जायला.
घुंगरू घुंगरूने तो एक अरे खंडात खंड असे खंड.
आईच पोचलोय फायनली. बघा नदी पूर्ण हे आहे, वॉल आहे इकडं. तो वलीशा हा ना, ये ना, ये बघा.
इंजन बघ आधार एच पीचा.
<laughs> एक नंबर सीन आहे. चला आता जातो तिकडे पुढं, जागा बस जागा बघतो म्हणजे ब बसायला एकदम व्यवस्थित. जर पाऊस वगैरे आला तर जरा म्हणजे कसं याच्यामध्ये भिजला नाही पाहिजे काय. तर जेवायला बिवायला चिकन वगैरे घेऊन आले होतो. तर चला जाऊ, बघतो पुढं, बघून घ्या तुम्ही पण या काहीच अशा प्लेसवरती. पण इकडं आल्यानंतर कचरा करू नका काहीच, कारण चांगली प्लेस आहे पूर्ण. बघा सगळीकडे स्वच्छ, सगळीकडे बघा पूर्ण एकदम क्लीन आहे.
या काहीच काहीच नको मित्रांनो बोल.
जर येणार असाल तर सोबत एक कॅरी बॅग घेऊन या, जेणेकरून तुमचा जो काही कचरा असेल तो तुम्हाला तिकडे टाकता येईल.
काय करू
ए बाबा भाई आमचं ए रायडर आणले ना इथं, आमच्या आवड्या करत लावले सुने आली.
नाही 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 बाबू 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 रायडर आणले बाबूच गिरा बावरा पाय मोठा.
काय ते डोकं नको.
हा
बघ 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 बघ
बघ ते बघ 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 बघ
सरागते गाडी
बघ बघ बघ.
बघ बघ ती बघ काय चाललंय बघ.
सरागते गाडी. मी मुद्दाम रेस करीत नाही पक्की,
हा ना मुद्दाम
हा बरोबर आहे तुझं.
आस्ते आस्ते करता
आपले बघण्यान एकदम पॉवरफुल आहे का?
म्हणून मी रेस करायला करतो ना सारखा
गाईज बघा पब्लिक पण आहे इकडे. हिडन जाम आहे एक, हिडन जाम वर आलोय आपण. जास्त कोणाला माहिती नाही आहे प्लेस, अशा ठिकाणी आलंय.
शांती शांती
बघा फुल एन्जॉय चालू आहे.
शांत
तर गाईज आल्यानंतर काळजी घ्या, स्वच्छता ठेवा. ना आतमध्ये बसू ना, नाही इथंच बसू गवताव.
मग
एक नंबर पाणी पण भारी आहे, पाणी पण भारी आहे.
अरे गवता का नंबर भारी आहे.
Is game on party. खातो आणि जातो मग नंतर पोवाला.
नाचतो.
एक रस्ता बघा, एवढा खतरनाक रस्ता आहे. मेन रोड पासून जवळजवळ एक दीड किलोमीटर तरी असेल ना रा?
हो.
मेन रोड पासून एक दीड किलोमीटर आहे रस्ता आतमध्ये. आता
इकून
अरे विसरलो म्हणजे.
एक नंबर आहे.
गाईज आता आम्ही फायनली पोहोचलो देपिवली अशा आलो आणि आम्ही आता पलीपाड्यावर आलो. हे बघा सगळेजण चालले. ही डोंगरी आहे, इथं धबधबा आहे. चला चाललो हॅलो हॅलो. इकडं तिकडं इकडं तिकडं फिरून करून अर्धा तास झाला, अर्धा तास झाला फिरताव नुसता फिरताव. इथून रस्ता आहे तिथून रस्ता आहे. हे बघा इकडच्या फिरता तिकडच्या फिरता त्याच चाललंय. नदी तर दिसले हे बघा खाली. चला आता चाललोय. हे बघा रस्ता पण नाही आहे, तर कुठल्या कुठून घुसत लावले. हे बघा पोचलोय फायनली. आणि फुल धुमकूच चाललंय काही. एक नंबर व्ह्यू आहे बघा, खतरनाक, एक नंबर वाटतंय. फायनली काही पोचलोय. प्लेस बघा खतरनाक आहे, हिडन जाम आहे, तुम्हाला भेटणार पण नाही अशा ठिकाणी आलो डायरेक्ट, भेटणार बी नाही तुम्हाला. खतरनाक प्लेस आहे. जाम आतमध्ये आलो, जाम आतमध्ये. <laughs> यावेळी जरा शेगडी बिगडी घेऊन आलं.
बिर्याणी बिर्याणी खपले नाही तर भेटली असती. बिर्याणीची टोपा
बाबा बिर्याणी खपवली का?
खपवली
बन
पाण्याचे बाटले आणि पाहिजे.
एक नंबर पब्लिक आहे, फुल पब्लिक आले. चला जाऊ आता वरती, तिकडे जातो.
हे पाण्यान टेक जाऊ काय?
हे बघ, माझं मना काही सांगू नको, उरून दे पाणी मला नाही.
काय झालं? म्हणजे आम्ही गट आम्ही आम्ही गट दगडीवर.
ये बघ.
बस बाई बस, नाही तर तिकडला बिजा बी नाही माझ्या.
हे नको बाबा.
काठी
काय नुसता फिरवत लावलंय इकडं तिकडं इकडं तिकडं. हवा की दमवला दमवला काय दाखवा.
होईल ना मग.
रस्ता पण भेटत नाही, सगळे रस्ता सेमच वाटतं. एवढ्या आतमध्ये आलं. हे बघा उतरताना बघा.
तुम्ही येऊ नका, तुम्ही भासू नका. तुम्ही ए येवाच असेल ना तर पाचशे रुपये गाईड लागते. गाईड नाही त्यांनाच माहिती नाही रस्ता.
हा हे बघा किती डायरेक्ट खाली डोंगर, वरती डोंगरी चढलो, परत खाली उतरलो.
आणि पाचशे पाचशे रुपयाचं दोन गाईड घेऊन आले हजार रुपये. काही गाईड लोकांना माहिती नाही
चाललंय का?
थांब ना, जायचं काय लोटू नको.
आहे. तुम्हाला पाहिजे असतील तर मला विजिट करा. माझा नंबर आहे nine zero five three eight five.
हम जंगल में घूम गए की तरह, सुबह से हम ऐसे ही घूम रहे हैं.
मध्ये मी नंबर टाकतो.
विकीच्या टाकल्यावर के.
ए नंबर, माझा नंबर टाक कॅप्शन मध्ये टाक.
हा चालेल,
नक्की विजिट करा मला,
फोन करा.
फोन करा आणि मी लोकेशन वर तुम्हाला पोहोचवेन, तिथून घरी पोहोचवेन.
हा बाबा बाबा परत पोचलो.
मग तुम्ही काय द्यायचं मला द्या.
बरोबरच्या रस्त्याला आलोय, बरोबर रस्त्याला आलोय. बाबा बाबा हवा टाईट झाली. तीन वेळा चार वेळा वरती चढ वरती चढ झाला, वैताग आलो. चला जातो आता. बेडका आले ना बघा, बेडकांचा आवाज येतोय.
हा इला
इलाका इलाका आपण का तेव्हा बाबा बाबा इलाका आपण का. उतर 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 आता.
चला तिघच जे तिघच जे तुम्ही
जा पुढे जा पुढे जा.
हो गाडी या करायची.
तिघ तिघ.
निकल गए गाइस.
मोबाईल वर लागला.
रणगाडा बसला.
रणगाडा फसलेला आहे.
आता तिलरच्या डॅम वर आलोय. नवीन डॅम बांधत लावले इथे. हे बघा आलं, अख्खी चप्पल बिप्पल अख्खी माखले, पूर्ण वाट लागले, जाम चिखल आहे. हे बघा तिकडं गाडी फसलेली डायरेक्ट, बेकार सीन झालाय.
गाडी फसलेली गाडी आमची.
अजून पण कामं चालू आहेत गाईस इकडं. डॅमचं पण काम.
पब्लिक आपली फॅन्स लोक तिथं उभे.
<laughs> फॅन्स लोक इथं उभे आहेत. हे बघा आमची दोन गाड्या अगोदर पोचल्यात. एक नंबर वाटतंय.
ऐकवाला
शिवी शिवी देतो बापू. शी बाबू आमच्या बाबूच्या प्रत्येक वाक्य वाक्यास त्याची शिव असते.
कोण ना आज बनवलं ना.
बघितलं ना, या असं असते. <laughs> नाही त्या दिवशी सुंदरला पण इथंच आणलेला. यावेळी जो फोटो काढलेला आहे ना गाईज, व्हिडिओ टाकलेले आहे ना, इथलाच आहे तो पण. ओ ओ एक हातसे. <laughs> अरे अजून साचल भाई, अजून पा
परत पाणी साचले, थोडा पाणी
पोहोचलो इथं. व्ह्यू बघा खतरनाक आहे,
पावसाला खपला तरी बरा जाणी हो. हा
व्ह्यू बघा खतरनाक आहे, एक नंबर व्ह्यू आहे.
औषध आहे ते.
औषध आहे तो म्हणजे कसा काय जरा चाल चालन पाटली
आहे जवळ खाता नसती.
बघितला, प्रत्येक वाक्यात शिवी आहे भाई त्याची, प्रत्येक वाक्यात.
होती का? ए
नाही बरोबर आहे, चालते ना. आपला चॅनल आपला आता जाम हे हे झालंय.
जशी काही चालन पाटली त्याची, त्यालाच द्यावं लागेल त्या गावाला.
<laughs> काय किया?
अयो आगोन सोबत नसेल त्याचे, त्याला गावात तो वाटत तरी द्यावा.
ओय लवड्या, तुला फाटी दिसते का नाही?
अरे हो ना, ही फाटी बनवले आई शपथ, खतरनाक होईल.
दिसते का नाही?
अरे पाती बनवले आम्ही त्यांची पाटी.
<laughs>
सुंदर भागला डायरेक्ट डॅम मध्ये.
दुबई.
डॅम मध्ये डायरेक्ट
अय पाटीने येता येता पाटी येते इकडे, आवरात पाटी येते.
<laughs>
गाडी फासली नाही पाहिजे तर गाडी खाली.
डायरेक्ट.
कोणी सरेल नेणार असेल सरेल जाल.
<laughs>
शोलाक पडला बघ.
वरटे कोणला येतो बॉल.
व्हिडिओ नाही लागा बघू लागा.
आईच्या गावात स्पॉट बेकार आहे.
स्पोर्ट बेकार आहे.
आलं की ये लवकर.
जर रे मै
थांब. गाईच आमची गाडी फसली.
अरे वरती घे ना.
थांब जरा देवाने जातात. खावा ना माखवशील.
ए, अरे उचलू नको चुतिया, ढकल.
घे. खोबरा दाखव. थांब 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 थांब. काय सगळा मागलो मी.
चल चल.
मित्रांनो, या डॅमवर यायचं असेल तर मला विजिट करा. माझा नंबर कॅप्शनमध्ये देत ना. काही ए, अरे उलटा आहे साहेब, हा सरळ करू आता. मित्रांनो, डॅमवर तुम्ही डॅम बघितला असेल, इ- इथे येवायचं असेल तर मला विजिट करा. पाचशे रुपये एंट्री आहे, जास्त नाही, मी जास्त घेतच नाही. पोरी असतील तीनशे रुपये, पोरं असतील तर सहाशे रुपये, डबल रेट.
अरे हा बरोबर. इकडे खदान दाखव.
इथे खदान आहे पक्की मोठी, सोना निघलेला आहे डायरेक्ट.
हा तिकडून तुला दाखवतो, पुढचा दाखवतो.
हा पुढच्या दाखवतो तुम्हाला. हा बघा, अतिशय सुंदर असा रोड आहे आपला, तिथे आपण राईड करतोय, असा विषय आहे. नाही वलाचा पाणी, चला वयला आमच्या भाषेत वला जावं.
वैलाचा. हा वैलाचा.
हा आता मित्रांनो, तुम्ही खदान बघू शकता, सोन्याची डायरेक्ट सोन्याची सोन्याची
बाबा बाबा तिथून बघायचं तिकडे.
या आपण किती कर रे?
सोन्याची खदान, सोन्याची खदान हे बघू शकता.
माधर चोट आता ना बघाय.
मादार नको चाल, टकलू बघा, टकलू भाय.
अरे ते दाखव ना पब्लिकला.
चलो मित्रांनो, पुन्हा एकदा आपण असंच भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. इथेच आपण आपला ब्लॉग कंटिन्यू करू आणि पुढचा बघू.
बरोबर नाही, संपू संपू.
संपू आता नाही, संपली ते
हा
अरे सुंदरला दाखवायचं इकडे.
संपली काय? सुंदरला दाखवायचंय ना,
हा मग सुंदरला टाकू ना आपण त्याच्यामध्ये.
नको तसं संपू नको. थोडा आपण दहा पंधरा मिनिटं जरा वाढू ब्लॉग ना आपला नाही नाही म्हणजे असं आपल्यासाठी रे,
दहा पंधरा मिनिटं.
हा
हा
आपले रे दहा पंधरा मिनिटांना आम्ही डबल येऊ, डबल आपण भेटू, डबल आपण एन्जॉय करू.
टाकू दे नंतर
गाडी ठेवा लागला.
गाडी धुवा लागते.
मित्रांनो, पुन्हा एकदा आपण भेटू. सुंदरला बघू आपण, सुंदर कशी हारा मोजता येतील, ती कसा केले यावी त्या बघू. चला.
आड दिसतात, आड दिसतात का?
हा आड दिसतान का काय दिसतान. कुट्टीची एक गोण मोठी असते बघ आपली, किती पन्नास किलोची गोण यावी खपिवले दहा दिवसान.
दहा दिवसात संपवतो. पन्नास किलोची, पन्नास किलो दहा दिवसात.
आता बघू काय केले दहा दिवसान यावी. हा चला बघू.
चला ओके बाय.
कोणी बघत असेल ब्लॉग शिरनेरचा तर बघा, ये ये बघ, यो मालक आहे मी.
सुंदरचा दुसरा मालक.
हा चला भेटू.
चला ओके. बरोबर रे दोस्त दोस्त नारा. ये बघ, ये बघ, ये बघ.
गाईज पळायला लागला गाईज, बघू शकता तुम्ही.
बरोबर गाईज बघितला ना, हे असं असते एकटे एकटे येतात. बघितला फोन पण नाही केला, सांगितला पण नाही. त्या चप्पल विप्पल टाकून पळाला. ती चप्पल घेऊन ये, चप्पल भारी आहे त्याची. चप्पल घेऊन ये,
या काय दाखवतो
चप्पल घेऊन ये, चप्पल घेऊन ये. बघितलं ना गाईज, एकटा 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 आलाय बघा, सांगत पण नाही. बरोबर रे दोस्त दोस्त नारा. आयला तर बघ गाईज बघा स्माईल बघा स्माईल.
बघा स्माईल बघा, स्माईल बघा.
अरे पण त्याला काय लाज वाटायला पाहिजे का नाही? बघ ना एकटा एकटा आलाय. हा, सांगितलं पण नाही. दाखव दाखवणारच आहे. चल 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 खाला.
मित्रांनो, आता आपण आलोय सुंदरच्या गोठ्यावर.
सुंदरच्या गोठ्यावर. हा
हे बघा,
काय झाली यावी पण आलो.
मोटर चालू करू का?
हे फोन आलाय बाबू तुझ्या मोबाईल मध्ये, माझ्या मोबाईल मध्ये फोन आलाय.
उचल ना का रे? मा तुझे.
ते बघा आता काढतो सुंदरला बाहेर. बरं अख्खा दिवस आम्ही बाहेर होतो, तर बाहेर काढ लावलं त्याला.
सुरा.
थांब ना जरा.